नमस्कार मंडळी, मी पूनम समर्थ स्वागत करते आपलं पूनम समर्थ या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तर आज आपण बनवत आहोत माझ्या मिस्टरांच्या डब्यासाठी मशरूमची भाजी म्हणजेच मशरूम मसाला. तर इथे घेतलेला आहे मी मशरूम. हे शंभर ग्रॅम मशरूम आहेत. हे बघा असे असतात, कट करून घ्यायचे. मला सकाळी डब्याला द्यायचे होते म्हणून मी आदल्या रात्रीच तयारी करून ठेवली, कारण तेवढ्या सकाळी नाही होत ना, त्यामुळेच. तर एका मशरूमचे चार भाग करायचे. बघा अशा प्रकारे सगळे मशरूम याच प्रकारे कट करून घ्यायचे. आता काहींना प्रश्न पडला असेल की एवढे मोठे पीस कशाला, पण हे शिजल्यानंतर खूप छोटे होतात. तर चला बघूया आपण मशरूम मसाला माझ्या सोप्या पद्धतीने. तर इथे सर्व मशरूम कट करून झालेले आहेत. आता मी इथे थंड पाणी घालून घेणार आहे. थंड म्हणजेच जे नॉर्मल पाणी असतं ना तेच आहे. त्या पाण्यामध्ये मशरूम व्यवस्थित धुवून घ्यायचे. त्यांची वरची जी साल असते ना ती हलकीशी पातळ ती काढून घ्यायची. त्यानंतर हे बघा अशा प्रकारे बोटाने थोडंसं रब केलं की निघून इझिली निघून जातं ते. मशरूम खाणे आरोग्यासाठी फारच चांगले आहे, तसेच ते उष्णसुद्धा आहे. तर काही लोकांना नाही जमत, जसं की ज्यांना मूळव्याध वगैरे असतं ना त्यांना नाही जमत, पण इतरांसाठी मशरूम खाणे चांगलेच आहे. फक्त प्रमाण जास्त नको, कमी प्रमाणामध्ये तुम्ही सग नक्कीच खाऊ शकता. तर बघ चला बनवूया. मशरूम साफ करून झालेले आहेत. मी सगळं पाणी निथळून ते एका बाउलमध्ये ठेवून दिले रात्रभर. तुम्ही लगेच बनवलं तरी चालेल. मग सकाळी आता बघा इथे मी एक साईडला भात लावलेला आहे आणि आता कांदा टोमॅटो कट करून घेऊया. आपण मसाल्याची तयारी करूया. तर इथे मी दोन मीडियम आकाराचे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत. तुम्ही उभे पातळ चिरले ना तरी चालेल. तर तवा घेतलेला आहे, याऐवजी तुम्ही एक कढईसुद्धा घेऊ शकता. इथे घातलेला आहे छो थोडंसं तेल, त्यामध्ये दोन टेबलस्पून अख्खे धने घेतलेले आहेत, तसेच एक टेबलस्पून तांदूळ, अर्धा टेबलस्पून हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे, तसेच दोन लवंग, तीन दोन ते तीन मिरी, एक विलायची आणि थोडीशी दालचिनी घेतलेली आहे, तसेच एक टेबलस्पून जिरा घेतलेला आहे. सगळे मसाले व्यवस्थित परतून घ्यायचे आणि त्यानंतर इथे तुम्ही सुकं खोबरंसुद्धा वापरू शकता, मी स्किप केलेला आहे. आणि इथे घातलेला आहे आता चिरलेला कांदा. कांदा लालसर होईपर्यंत सगळे मसाले मस्त असे परतून घ्यायचे.
मसाला भाजून होईपर्यंत आपण इकडे दुसरी तयारी करूया. तर इथे घेतलेला आहे मिक्सरचं पॉट, त्यामध्ये घातलेला आहे एक टमाटर घातलेला आहे चिरून, त्यामध्ये त्या घालायचं आहे आपले सुके मसाले. तर इथे घेतलेला आहे एक चम्मच मीठ घेतलेला आहे, थोडीशी हळद, एक टेबलस्पून धना पावडर घेतलेला आहे, थोडासा गरम मसाला आणि गरजेनुसार लाल तिखट घेतलेला आहे. तर लाल तिखट मी इथे एक चम्मच आणखी थोडंसं घेतलेलं आहे. तर बघा तुम्ही तिखट तुमच्या गरजेनुसार घ्या. आपला मसालासुद्धा भाजून झालेला आहे, थोडा गार करून घ्यायचा. नंतर मिक्सरच्या पॉटमध्ये त्याला ट्रान्सफर करून घ्यायचं आणि मिक्सर इथे घेतलेला आहे आलं लसूण पेस्ट घेतलेला आहे थोडासा. तुम्ही याऐवजी अख्खा लसणाच्या पाकळ्या आणि थोडंसं आलंसुद्धा घेऊ शकता. माझ्याकडे पेस्ट होती म्हणून मी पेस्ट वापरलेली आहे. तर बघा आपलं वाटणसुद्धा तयार आहे. आता कुकरमध्ये घेतलेला आहे तेल, कढीपत्ता तसेच तमालपत्र आणि मोहरी घेतलेली आहे. तेल छान तडतडलं आहे, मो मोहरीसुद्धा तड तडतडली आहे. इथे घालूया वाटण. वाटण छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आणि मशरूम परत एकदा धुवून घ्यायचे, छान ते निथळून घ्यायचे आणि नंतर फोडणीमध्ये घालून मिक्स करायचं आणि दोन मिनिट वाफ द्यायची. नंतर थोडंसं पाणी घालायचं, परत एकदा मिक्स करून दोन मिनिट शिजवून घ्यायचं. नंतर गरजेनुसार पाणी घाला आणि कुकरला एक शिट्टी येऊ द्या. झटपट अशी मशरूम मसाला तयार होतो बरं का. एकदा नक्कीच बनवून बघा, वेळसुद्धा लागत नाही आणि झटपट तयार होतो. फारच कमी साहित्यामध्ये तयार होतो. तुम्ही या ठिकाणी जसं नॉनव्हेज खात असाल तर बरेच जण नॉनव्हेजची पद्धतसुद्धा वापरतात, ते सुद्धा वापरून तुम्ही ही भाजी बनवू शकता. पण मी अगदी घरगुती मसाल्यांपासून आणि घरच्या घरी कमी साहित्यात तयार होणारी भाजीची रेसिपी तुम्हाला दाखवलेली आहे. तर बघा इथे माझी भाजीसुद्धा तयार आहे, भातसुद्धा शिजलेला आहे, तसेच चपात्यासुद्धा झालेल्या आहेत. आणि तुम्हाला एक सांगू का मंडळी, मला हे सगळं बनवण्यासाठी एक तासापेक्षा कमीच वेळ लागलेला आहे. तर आता चला मिस्टरांचा डबा भरूया. तर इथे मी भात देते त्यांना डब्यामध्ये, तसेच चपात्या भरायच्या आहेत. भात भरून झालेला आहे, आता इथे चपाती देते आणि कुकरची वाफ निघाली निघाली की ते सुद्धा कुकरचं झाकण उघडून घेणार आणि आता आपण भरूया भाजी. तर बघा वाफ मुरलेली आहे पूर्णपणे कुकरची. आता इथे कुकरमध्ये तर भाजी लवकर गार होणार नाही, म्हणून मी काय करते, त्यांचा जो डबा आहे ना त्यामध्येच भाजी काढून घेते थोडीशी. म्हणजे थोडी भाजी असेल ना तर लवकर गार होईल आणि त्यांना जायलासुद्धा उशीर होणार नाही. तर आज अशा पद्धतीने माझा भरपूर वेळ वाचलेला आहे. झटपट अशी भाजी तयार झाली आणि फारच चविष्ट झाली आहे. तुम्ही या पद्धतीने भाजी एकदा नक्कीच बनवून बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. Bye bye.
ही भाजी तुम्ही चपातीशी सोबत किंवा जिरा राईससोबत किंवा प्लेन राईससोबतसुद्धा सर्व करू शकता. तसेच व्हेज पुलावसोबतसुद्धा सर्व करू शकता. घरी पाहुणे आले असतील आणि भाजीचं काही नसेल ना, तर झटपट ही भाजी बनवा, पाहुणेसुद्धा खुश होतील आणि तुमचा वेळसुद्धा वाचेल. धन्यवाद.